जनतेचा आशीर्वाद असला तर सगळं होतंय. मी आपल्याला माहित आहे, मुख्यमंत्री असताना जे माझ्याकडे आले, करतो, बघतो, पाहतो, माझ्याकडे नाही, लावला फोन, काम करून टाक, चिठ्ठीवर सही केली. मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढ्या मी सह्या केल्या ना, त्या पंचवीस वर्षात झाल्या नसतील. कुठलं रेकॉर्ड होईल माहित नाही मला. तुम्ही आम्हाला भरभरून मतांचा वर्षाव केला. आतापर्यंतच्या इतिहासात दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे कधी आले होते का शरद बापू? कधीच नव्हते. लँड स्लाइड एकदम सगळ्यांचा सुपडा साफ झाला. लाडक्या बहिणींना मी म्हणालो होतो, हे ला हे सावत्र भाऊ कोर्टात गेले तुमची योजना बंद करायला, खोडा घालायला. कोर्टाने पण त्यांना लप्पड दिली, बोला भागो.
लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार एकूण तीन हजार रुपये. तर आताच तुम्ही बातमी पाहिली असेलच, तर सर्व वृत्तपत्रामध्ये लाडक्या बहिणींची एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता एकूण दीड हजार नव्हे तर तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तर ही माहिती सर्वत्र पसरलेली आहे, सगळीकडे पसरलेली आहे. तर ही मोठी अपडेट काय आहे तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहिणी लाडक्या बहिणींच्या खात्यात आता खटाखट तीन हजार येणार. तर याचं कारण नक्की काय असणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, लाडकी बहीण योजना, तर लाडकी बहीण योजना February and March month instalment. तर तर लाडकी बहीण योजनेत आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र जमा केला जाणार आहे. तर पहा, तर लाडकी बहीण योजनेमध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येईल, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये येणार का, तर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आज येईल का, कल फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात येईल. तर असे भरपूर भरपूर सारे प्रश्न आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या मनामध्ये सुरू निर्माण झालेले आहेत. तर याबद्दल एक सर्वात मोठी अपडेट इथे समोर आलेली आहे. तर ती कोणती अपडेट आहे ते आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र जमा केला जाणार आहे का, याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेत आता महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो एकत्र दिला येणार आहे का, तर ही याबद्दल सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. तर आज फेब्रुवारी महिना संपलेला आहे, परंतु अजूनही आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत ते अजूनही आपल्या पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आलेले नाहीत. तर त्यामुळे आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणी आता फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. परंतु आज जर फेब्रुवारी महिन्या महिन्याचे पैसे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आले नसतील, एक मार्च दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे एकत्रित एकूण तीन हजार रुपये येणार का, अशी त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, मला तुम्ही कमेंटमध्ये एक सांगायचं आहे की आपल्या तुम्हाला लाडकी बहीण योजनेमार्फत आत्तापर्यंत एकूण किती रुपये देण्यात आलेले आहेत? तर तुम्हाला आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेमार्फत दहा हजार पाचशे रुपये देण्यात आलेले आहेत का एकूण नऊ हजार रुपये देण्यात आलेले आहेत? तर तुम्ही मला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहेत. तर लाडकी बहीण योजनेमार्फत आपल्या पात्र लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये महिना एकूण दिला जात आहे. आज फेब्रुवारी महिना संपलेला आहे, परंतु लाडकी बहीण लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये आता निराशाचं वातावरण पसरलेलं आहे. आता आपल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या निराश झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे एकत्र येणार का, असा असा प्रश्न आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या मनामध्ये पडलेला आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारीचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे एकत्र दिले जाणार का, असा सर्व पात्र लाडक्या बहिणी लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हा प्रश्न पडलेला आहे. तर दरम्यान मार्च महिन्यात महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार का, याची देखील चर्चा सुरू आहे. तर पहा, सर्वांना माहीत असेल मार्च महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. तर त्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपयाची घोषणा केली जाणार आहे. तर ती घोषणा केल्यानंतर आपल्या सरकारचा जो विचार आहे तो सकारात्मक येईल का, आपल्या पात्र लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना सुरू होईल का, असा प्रश्न देखील आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. परंतु आपल्या पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये अजूनही फेब्रुवारी महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत ते अद्यापही अजूनही जमा झालेले नाहीत. तर त्याबद्दल आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता शंका निर्माण झालेली आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार का, की आपल्याला एक पंधराशे रुपये आज आपल्या खात्यामध्ये पंधराशे फेब्रुवारी महिन्याचे आणि एकूण पंधराशे मार्च महिन्याचे असे मिळून तीन हजार रुपये दोन महिन्याचे जमा होतील का, असा देखील प्रश्न आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर पहा, अर्थसंकल्पानंतर महिलांसाठी एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची जी घोषणा आहे ती आपल्या महायुती सरकारने इथं केलेली होती. मात्र याबाबत अधिकृत माहिती कोणतीही समोर आलेली नाही. त्यामुळे आता पुढच्या महिन्यात एकूण किती पैसे मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. सरकारने जे आमिष दाखवलेलं होतं, जे आश्वासन दिलेलं होतं की आपल्या पात्र लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये महिन्याला मिळणार, तर ही जी त्यांनी ग्वाही दिलेली होती ती इथं पूर्ण होणार का, याकडे सर्व पात्र लाडक्या बहिणीचं आता लक्ष लागलेलं आहे. पडताळणीनंतरच पैसे. तर पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्जाच्या पडताळणीनंतरच महिलांना पैसे देणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. दरम्यान ही पडताळणी पाच टप्प्यामध्ये केली जाणार आहे. नऊ लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये एकूण पन्नास लाख महिलांचे अर्ज बाद करण्याची शक्यता देखील आपल्या महाराष्ट्र सरकारने इथं वर्तवलेली आहे की आपल्या जी लाडक्या बहिणी आहेत, ज्या पात्र लाडक्या बहिणी होत्या, ज्यांना आत्तापर्यंत जानेवारीचे एकूण सात हप्ते मिळालेले आहेत, तर त्यांना जी सात हप्त्याची रक्कम आहे ते एकूण दहा हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. तर त्यांना आता आजपासून म्हणजेच इथून पुढे जो आठवा हप्ता आहे आपला फेब्रुवारी महिन्याचा, तो आता त्यांना मिळणार नाही. तर अशा एकूण ज्या नऊ लाख महिला आहेत, तर त्या नऊ लाख महिला नसून तो नऊ लाखाचा जो आकडा आहे तो आता पन्नास लाखापर्यंत जाण्याची शक्यता आपल्या महाराष्ट्र सरकारने इथं वर्तवलेली आहे. फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो का आला नाही? तर योजनेत फेब्रुवारीचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. यामागे दोन कारणे असू शकतात. तर एक म्हणजे महिलांच्या अर्जाची पडताळणी पूर्ण झालेली नाही आणि दुसरं कारण म्हणजे काही तांत्रिक अडचणीमुळे पैसे जे आहेत ते जमा झाल्याचे सांगण्यात येत आहेत. तर पहा मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेमध्ये एकूण ज्या नऊ लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत, तर तो जो आकडा आहे तो पन्नास लाख महिलापर्यंत जाण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, ज्या लाडक्या पात्र बहिणी आहेत तर त्यांना हा जो हप्ता आहे, जो फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता आहे, तो त्यांना अर्ज पडताळणीमुळे मिळत नाही का काही तांत्रिक अडचणीमुळे मिळत नाही, तर याबद्दल त्यांनी एक कारण इथं स्पष्ट केलेलं आहे. तर पहा, मध्यंतरी एका कार्यक्रमात अजित पवारांनी सांगितलेलं होतं की लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या चेकवर मी सही केलेली आहे. आ, येत्या आठ दिवसामध्ये पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांना एकूण फेब्रुवारी महिन्याचे जे पंधरा पंधराशे रुपये आहेत ते त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर पहा, अजूनही हे जे पंधराशे रुपये आहेत ते जमा झालेले नाहीत. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये मिळणार का नाही, का त्यांना मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे एकत्रित करून तीन हजार रुपये दिले जाणार, अशी सर्व महिलांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे.